नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 23 ऑगस्ट प्रोमोमध्ये चारू काय माघार घेत नाही आणि म्हणते, शिनूशी लग्न करण्यासाठी मी केलं असेल हे प्रेग्नन्सीचं नाटक, पण त्याने मुंबईला जे काय माझ्याबरोबर केलं ते सगळं तर खरं आहे. आता मात्र शिनू खूप घाबरतो आणि ओवीचा चेहरा पडतो. तिला काय बोलावं तेच कळत नाही. चारू म्हणते, त्याने जे काय माझ्यासोबत केलं ना त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. तेवढ्यात विजय म्हणतो, ते सगळे पुरावे खोटे आहेत, त्याने सोबत एका माणसाला पण आणलेलं असतं. सगळे विजयकडे बघायला लागतात, पण चारूच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. आता चारू त्या माणसाकडे बघते आणि हादरते. तो माणूस पण चारूकडे बघतो आणि गोंधळून जातो. ओवी म्हणते, डॅड. आता शिनू पण आश्चर्याने विजयकडे बघायला लागतो. नक्की काय चाललं हे सगळे गोंधळून बघत असतात. आता विजय करणार चारूची पोलखोल. तर तुम्हाला काय वाटतं, त्याच मंडपामध्ये ओवी आणि शिनूचं लग्न व्हायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.